विवाहाच्या बाबतीत विवाह जुळत नाहीत हे सांगत असताना आपण जे काही गाऱ्हाणं लावतो ते सातत्यानं अपेक्षांच्या बाबतीत आपण बोलत असतो. म्हणजे मुलींच्या अपेक्षा वाढल्या, मुलीला घर पाहिजे, बंगला पाहिजे, आई वडील नाही पाहिजे इत्यादी गोष्टीवर आपण सातत्यानं एकतर्फी आरोप करत असतो. मात्र ह्या अपेक्षा ज्या आहेत तर या अपेक्षामध्ये बरीच मोठी विसंगती आहे हे सातत्यानं पुढे येत आहे. म्हणजे जी काही मुला मुलींची लग्न सुरुवातीला व्हायची तर ती आता मुला मुलींची न होता ती अपेक्षेसोबत होतात. अपेक्षेसोबत होतात म्हणजेच मुलं आणि मुली दोन दोघंही सारख्या गतीने शिकत आहेत, नोकरी करत आहेत. मग नोकरीवाल्याला नोकरीवालीच लागेल. त्याच्यानंतर दोघेही नोकरीवाले असले तर वयामध्ये कुठेतरी फरक पडतो, दोघांच्या पॅकेजमध्ये कुठेतरी फरक पडतो, कोणाच्या उंचीमध्ये फरक पडतो, कोणाच्या दिसण्यामध्ये फरक पडतो. ह्या सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर कोणाच्या तरी सामाजिक स्थितीमध्ये फरक पडतो. इकून तिकून ह्या सगळ्या गोष्टी जुळल्या तर विशेषतः मराठ्यामध्ये अनेक जाती उपजातीचे प्रकार आहेत. शेंद्रे, हेंद्रे, घाटाखालचे, घाटावरचे, तिरळे, घाटोळे असे बरेच प्रकार जाती उपजाती आहेत. आणि मग ह्या सगळ्यांमुळे ह्या सगळ्या गोष्टी घडत नाहीत, योग जुळून येत नाहीत आणि तडजोड स्वीकारायची किंवा तडजोड करायची आपली तयारी नसते. आणि आपण कितीही ओरडत बोंबलत असलो किंवा विवाह संस्कार आहे तर विवाह हा केवळ आणि केवळ व्यवहार आहे हे आम्ही गेल्या अनेक वर्षापासून अनुभवतो आहे. तुम्ही अनुभवता आहात की चांगला मुलगा असला, चांगल्या पॅकेजवाला असला आणि तो जर एखाद्या मुलीला मागणी घालत असेल, तिच्या पसंत पडत असेल तर हुंड्याची बोलणी झाल्याशिवाय विवाहाचं पॅकेज पुढे सरकत नाही. त्याच्यानंतर हुंडा जरी नाही घेतला तर इतर अटी व शर्ती, मंगल कार्यालय असंच पाहिजे, तसंच पाहिजे, एसीवाल्याच रूम पाहिजे, नॉन एसीवाल्याच पाहिजे, ह्या सगळ्या गोष्टी याच्यामध्ये घडतात. मुलगा डॉक्टर असेल तर त्याला डॉक्टरनीच पाहिजे, मास्तर असेल तर त्याला मास्तरीनच पाहिजे, एम बी ए केलेला असला तर त्याला त्याच शैक्षणिक वर्गवारीतल्या मुलगा मुलगी या दोघांचे. मग ह्या सगळ्या गोष्टींचा परिणाम असा होतोय की एक अहवाल आलेला आहे की आता यातून मग लिव्ह इन रिलेशनशिपचा फॅड वाढता आहे आणि मग अशातच तीशी, बत्तीशी, पस्तीशी, चाळीशी ओलांडतोय. मुलींची आमच्या मासिक पाळी बंद व्हायची पाळी आली तरी लग्न जुळत नाहीत. आणि मग स्वातंत्र्याच्या नावाखाली कुठेतरी स्वैराचार वाढतो आहे, व्यभिचार वाढतो आहे, दुराचार वाढतो आहे आणि या सगळ्या गोष्टींचा परिणाम आमच्या समाज व्यवस्थेवर होतो आहे. अनुकूलच्या ऐवजी प्रतिकूल गोष्टींचा आपण सामना करत आहोत. आणि मग त्या अहवालामध्ये चाळीस टक्के मुलामुलींची आता इथून पुढे लग्नच होणार नाही, झाली तर बऱ्याच जणांना मातृत्व पितृत्व मिळणार नाही. ह्या अनेक गोष्टी आपण आता स्वीकारलेल्या आहेत किंवा त्याच्या परिणामाला आपण सामोरं जात आहोत आणि या गोष्टीची काळजी करायला कोणीच तयार नाही, बॅक टू बेस जायला कोणीच तयार नाही. या अशा विसंगत वास्तविक अपेक्षांच्या चक्रव्यूहात तुम्ही आम्ही सर्वजण फसलेलो आहोत आणि फक्त फसलेलो असताना डिपेंडंट बनलेलो आहोत. विवाह संस्थेकडे पैसे भरल्याशिवाय आपल्याकडे पर्याय नाही. कोणी कोणासाठी मध्यस्थ म्हणून पुढे यायला तयार नाही, कारण हा मध्यस्थ आपण केव्हाच चोळामोळा करून बाजूला फेकून दिला. कारण लग्नामध्ये आपण अजूनही राजकारणी लोकांचे मोठ्या थाटानं नावं घेतो. तिथं एखादा राजकारणी आला म्हणजे आपल्या सात पिढ्याचा उद्धार होतो. आणि जो लग्न जुळवणारा मध्यस्थ असतो त्या मध्यस्थाला आपण विचारत नाही. काही भानगडी झाल्या, भांडणं झाले तरच तो मध्यस्थ आठवतो. अशा ह्या विचित्र व्यवस्थेतून, अवस्थेतून तुम्ही आम्ही सर्वजण जात आहोत आणि त्याचे जे काही परिणाम आहेत ते तुम्ही आम्ही भोगत आहोत. या सगळ्या गोष्टीला तुम्ही आम्ही आपणच जबाबदार आहोत. त्याच्यामुळे मुलींच्या अपेक्षा वाढल्या, त्याच्या अपेक्षा वाढल्या, असे एकमेकावर आरोप करून काहीही साध्य होणार नाही. आणि याच्यासाठी एक छोटासा उपाय तुम्हाला आम्ही सांगतो, पटते तर पहा, नसेल पटत तर सोडून द्या. <clears throat> Play स्टोअरला आमचं एक मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन आहे, जे डाउनलोड करा. त्याच्यावर तुम्हाला मोफत स्थळं पाहायला भेटतील. त्याच्यावर काही आमचे व्हॉट्सअपचे ग्रुप आहेत, ब्लॉगमध्ये तुम्हाला व्हॉट्सअपचे ग्रुप सापडतील. त्या ठिकाणी ते व्हॉट्सअपचे ग्रुप जॉईन करा, स्वतः ॲडमिन बना, आपल्या मित्रांना त्या त्याच्यात जॉईन करा. विवाह फसवणुकीपासून सावध करणे हा आमचा उद्देश आहे. आम्ही कुणालाही पैशाची मागणी करत नाही किंवा आम्ही कुणाचे लग्न जुळवतो असा दावा आम्ही कुठेच करत नाही. लग्नासाठी कुणालाही पैसे देऊ नका, कुठल्याही विवाह संस्थेवर भरोसा ठेवू नका. लग्न जुळवणं म्हणजे ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर माग एखादी वस्तू पाहण्या इतकं सोपं नसतं. तर ह्या गोष्टीपासून अलिप्त राहा, फसवणुकीपासून सावध राहा आणि या प्रक्रियेत स्वतःसाठी पाच मिनिटाचा वेळ द्या आणि याच्यात जुळा, हे आमचं आव्हान आहे. तुर्तास धन्यवाद. जय जिजाऊ.